हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Matheran चे शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रसाद सावंत यांनी शहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला असून आता त्या पदावर मराठा समाजाचे नेते माजी नगरसेवक कुलदीप जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रसाद सावंत यांनी स्वतः या नावाची शिफारस केली असून राजीनामा देण्याचं कारण देखील त्यांनी पत्रात स्पष्ट केलंय. पत्रात प्रसाद सावंत म्हणतात की गेल्या 1.5 वर्षावरील कालावधी मी Matheran शहर प्रमुख या पदी विराजमान असून यापूर्वी 7 वर्ष Matheran शहर संपर्क प्रमुख पदी असे मिळून जवळपास 9 वर्ष शिवसेना संघटनेचा वरिष्ठ पदाधिकारी म्हणून कार्यरत आहे. सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे असंख्य सहकारी शिवसैनिक पदाधिकारी यांच्या अथक परिश्रमामुळे माझ्या घरात नगराध्यक्षपद, नगरसेवक पद भूषवता आलं. संघटनेत काम करणाऱ्या विविध शिवसैनिक यांना कालांतरानं वरिष्ठ पदाधिकारी म्हणून कार्यरत होण्यासाठी आणि संघटनेचं काम आणि विचार घराघरात पोहोचवण्यासाठी नवनवीन पदाधिकारी यांची नियुक्ती होणं हे संघटनेसाठी अति आवश्यक असून ठराविक कार्यकाळानंतर जुने पदाधिकारी यांची बदली करून नवनियुक्त पदाधिकारी यांची नेमणूक करणं क्रमप्राप्त आहे. जर का वर्षानुवर्ष तेच पदाधिकारी संघटनेच्या वरिष्ठ पदावर चिटकून राहिल्यास ते संघटनेसाठी घातक ठरते. तसंच ती व्यक्ती संघटनेला स्वतःची वैयक्तिक जहागीरदारी मालमत्ता समजून मनमानी निर्णय घेतल्यामुळे असंख्य शिवसैनिकांवर अन्याय झाल्याच्या घटना आपल्यासमोर आहेतच, असं प्रसाद सावंत यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. तसंच मराठा समाजाचे माजी अध्यक्ष कुलदीप जाधव यांनी Matheran शहर प्रमुखपदी निवड करावी अशी शिफारस देखील त्यांनी जिल्हा प्रमुख मनोहर भोईर यांच्याकडे केली होती. त्यांच्या या शिफारशीची तात्काळ दखल घेत मनोहर भोईर यांना सावंत यांचा राजीनामा स्वीकारत कुलदीप जाधव यांची Matheran शहर प्रमुखपदी निवड केली आहे. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर तसंच पक्षाच्या या कठीण काळात जाधव यांच्यावर ही मोठी जबाबदारी असल्यामुळे येत्या काळात ते ही जबाबदारी कशा प्रकारे पार पाडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.